नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं TP creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत मराठी गमतीशीर कोडे. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. कोडे नंबर 1. माझं अंग पांढरं शुभ्र, पण उपयोग करताना काळं होतं. शिकवायला मी मदत करतो, पण स्वतः कधीच शिकत नाही. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो खडू. यानंतरचे कोडे. मी आहे एका खोडाचे फळ, माझं नाव आहे खूपच गोड. उन्हात माझी वाट पाहतात, मोठे लहान सगळे मला खातात. ओळखा पाहू मी कोण असेल? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आंबा. यानंतरचे कोडे. मी काळी असून माझ्यावर लिहिलं जातं. शाळेत माझ्याशिवाय अभ्यास होत नाही. पुन्हा पुन्हा मला पुसलं जातं, तरी मी काहीच म्हणत नाही. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो फळा. यापुढील कोडे. चार पायाची आहे पण चालत नाही, बसायला उपयोगी पण थकत नाही, घराबाहेर जाऊन कधी येत नाही, तरी घरात सगळ्यांचं लक्ष असतं तिच्यावर. कोण आहे ती? ओळखा बरं. तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो खुर्ची. यानंतरचा प्रश्न. एकदा आली की परत जात नाही, सगळं सोडून माणसं निघून जातात, रडतात सगळे पण काही करता येत नाही. ओळखा बरं काय असेल मित्रांनो? तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो मृत्यू. यानंतरचा प्रश्न. दिसत नाही पण सतत असतो, कधी हळू कधी जोरात वाहतो, त्याला पकडता येत नाही पण त्याच्यामुळे वाऱ्याची दिशा समजते. ओळखा बरं. तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो वारा. यानंतरचे कोडे. मी दिवसातून एकदाच येतो, पण येतो तेव्हा सगळं जगतं. माझ्यामुळे दिवसाची सुरुवात होते, माझ्यापासून दिवसच नाही. ओळखा बरं काय असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो सूर्योदय. यापुढील कोडे. शेतात उगवतो पण झाड नाही, लोक मला खातात पण मी मिठासारखा नाही, थोडा वेळ वाळवलं की माझं रूप बदलतं. ओळखा पाहू.
तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो, धान्य किंवा तांदूळ. तर मित्रांनो, आज दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील भागात.